बीड येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती कशासाठी या हत्येचा तपास निकममुळे कसा व कुठे जाणार असा प्रश्न उपस्थित करत उज्ज्वल निकमबद्दल धक्कादायक माहिती सुषमा या अंधारे यांनी समोर आणली आहे जय भारत जय संविधान मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक झालेली आहे खर तर कुणाची कुठे नेमणूक व्हावी हा तसा अलिहिदा प्रश्न आहे एखाद्या प्रकरणात वकील कोण असावा कोण नसावा हे ठरवण्याचा अधिकार त्या त्या, त्या संबंधित मध्ये जे पीडित कुटुंब आहे त्या पीडित कुटुंबाचा आहे त्यांचं ते स्वातंत्र्य आहे आणि ते स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे परंतु वकील उज्ज्वल निकम यांच्याबद्दल काही आक्षेप जे मला महत्वाचे वाटतात ते मी अर्थात माध्यमांशी बोलतो व्यक्त केले आणि ते मी पुन्हा एकदा आपल्या समोर हे सांगितले पाहिजे ऍडव्होकेट उज्ज्वल निकम हे प्रकाश प्रकाशात कधीपासून आले तर आपण जर नीट त्याचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं की जेव्हा अजमल कसाबांची केस झाली आणि अजमल कसाबच्या केस मध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम उभे राहिले तेव्हा निकम अतिशय प्रकाश धोतात आले अजमल कसाबला फाशी झाली पण हे नीट समजून घेतलं पाहिजे की या केस मध्ये कुणीही वकील नेमला असता तरी सुद्धा अजमल कसाबला फाशीच झाली असते कारण कुठलीही केस लढताना ती ग्राउंड आणि फॅक्ट्स वर लढली जाते आणि ग्राउंड आणि फॅक्ट अजमल कसाबच्या केस मध्ये इतके स्ट्रॉंग होते ती राष्ट्रविरोधी कृती होती तो घटनास्थळावर सापडलेला होता आणि त्या केस मध्ये त्याच्या विरुद्ध प्रचंड प्रचंड, प्रचंड पुरावे होते त्यामुळे या सगळ्या केसचा निकाल जो आहे तो अपेक्षेप्रमाणे लागला पण याचं क्रेडिट गेलं ते निकमांकडे आणि तिथून मग निकम प्रकाश धोतात आले परंतु निकमांची दुसरी बाजू आपल्याला माहित आहे का सव्वीस सप्टेंबर दोन हजार सहा ला नागपूर पासून सदोतीस किलोमीटर अंतराव जे खैरलांजी नावाचं गाव आहे या गावामध्ये एक घटना घडली सिद्धार्थ गजबिये नावाच्या एका दलित माणसाच्या शेतातून गावकरी रस्ता मागत होते आणि त्याने रस्ता दिला नाही यातून सिद्धार्थ गजबियेला प्रचंड मारहाण झाली सिद्धार्थ गजबिये जीव वाचून पळाला आणि बाजूच्या कामठी गावात जाऊन त्याने पोलिसांमध्ये कंप्लेन दिली ही पोलिसांमध्ये जी कंप्लेन दिली त्याच्यामध्ये साक्षीदार होती दोन माणसं एक भूत मांगे आणि दुसरी त्याची पत्नी सुरेखा भूतमांगे याचा राग खैरलांजीतल्या लोकांना आला आणि सगळ्या गावात लोकांनी ठरवलं की नाही आता याला उत्तर द्यायचं आहे भैयालाल भोतमांगे कामासाठी म्हणून बाहेर पडलेले घरामध्ये फक्त पत्नी सुरेखा मुलगी आणि आणि दोन रोशन सुधीर हे चार जण होते आधी त्या त्या सगळ्या मिळून कुटुंबावर हल्ला चढवला मग त्या त्यांना बेदम मारहाण झाली दोन भावांच्या देखत जी त्यांची बहीण होती अल्पवयीन प्रियांका या प्रियांकावर सामूहिक बलात्कार झाले जी पत्नी आहे भैयालाल भोतमांगेची त्या सुरेखा भोतमांगेवर सुद्धा बलात्कार झाले हे सगळे बलात्कार हे उघड्या डोळ्यांनी दोन मुलं बघत होती रोशन आणि सुधीर नंतर यांचे हालहाल करून यांना मारलं गेलं आणि इतकं क्रौर्य त्या घटनेमध्ये होतं की ही घटना फक्त महाराष्ट्रात नाही देशभरात नाही तर जगभरात चर्चेला आली आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि आंतरराष्ट्रीय संघटना युनो या दोन्हीकडे या केसच्या संदर्भाने प्रदीर्घ अशा चर्चा झाल्या तुम्ही गुगल केलं आणि कुठल्याही चॅनल आणि पेपरची बातमी काढली तरी तुम्हाला भूतमांगे केस अभ्यासायला मिळेल इतकी मोठी घटना झाली दलित कुटुंबावर एवढा मोठा अन्याय झाला सरकारी वकील नेमले होते ते उज्ज्वल निकम काय झालं त्या केसमध्ये तर भूतमांगे कुटुंबाच्या दलित कुटुंबाच्या संबंधाने एवढी मोठी घटना घडली चाळीस आरोपी होते चाळीस मधले तब्बल एकोणतीस लोक हे बाजूला झाले निर्दोष सुटले आणि फक्त अकरा लोकांवर दोष आरोप पत्र आलं बघा केस काय झाली ती फक्त अकरा अकरा मधले दोन लोक खटला चालू असताना मरून गेले निकाल लागलाच नाही या संपूर्ण केस मध्ये अजिबात अट्रॉसिटीची केस लागली नाही या कुटुंबामध्ये एकच माणूस शिल्लक राहिलेला होता तो म्हणजे भैयालाल भूतमागे भैयालाल भूतमागे निकाल मागून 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 थकला शेवटी दोन हजार सतरा ला, लाल सुद्धा मरून गेले न्याय नाही मिळाला या केसचे वकील होते उज्ज्वल निकमांच्या संदर्भाने अजून दुसरी गोष्ट समजून घ्या की उज्ज्वल निकम हे या लोकसभेला भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढलेले आहे नुसतं एवढंच नाही तर भारतीय जनता पार्टीने जे अधिकृत प्रवक्त्यांची यादी जाहीर केली त्या अधिकृत प्रवक्त्यांच्या यादीमध्ये उज्ज्वल निकम आहे तिसरा मुद्दा अॅडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा मुलगा जो वकील आहे याने धनंजय मुंडेंची केस घेतलेली होती म्हणजे हे फार विचार करण्यासारखं आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये एकीकडे जेव्हा मुंडेंकडे संशयाची सुई दाखवली जाते सुरेश दसांकडून अगदी त्याच वेळेला निकमांचा मुलगा मात्र मुंडेंची केस लढतो हे फार विचार करण्यासारखं आहे चौथी गोष्ट अॅडव्होकेट उज्ज्वल निकम यांची पहिल्यांदा मागणी सुरेश दसांनी केली उज्ज्वल निकम भाजपच्या प्रवक्ते पदाच्या यादीतील एक जण आहे ज्याने निवडणूक लढवली आहे भाजपच्या तिकिटाची सुरेश दस भाजप आहेत ज्या बीड आणि परळीच्या पोलिसांच्या बद्दल वारंवार आक्षेप घेतले जातात या पोलिसांच्या नियुक्त्या कोण करत गृह खातं करत गृहमंत्री कोण आहेत तर मागच्या दहा वर्षांपैकी साडेसात वर्ष गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस चे आहेत संतोष देशमुखांच्या कुटुंबाला जर खरंच न्याय द्यायचा असेल आणि संतोष देशमुखांचे कुटुंबीय म्हणतात की पोलिसांना सह आरोपी करा सह आरोपी करणं तर लांबच परंतु या सबंत घटने ज्यांनी टाळाटाळ केली आणि ज्यांच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळे संतोष देशमुखांनी मृत्यूचा प्रसंग ओढवला ते पी आय पाटील महाजन या दोघांच सह आरोपी सोडा निलंबन सोडा बडत अजिबात केली गेली नाही देवेंद्र ती कारवाई का केली नसेल विशेष मी सांगताना राहून गेलं ज्या खैरलांजी मध्ये हे सगळं घडलं होतं ना त्याच खैरलांजीला नंतर तंटामुक्त गाव योजनेचा पुरस्कार सुद्धा मिळाला होता उज्ज्वल निकम यांनी ज्या अजमल कसाबची केस लढली होती त्या अजमल कसाबच्या केसमध्ये अजून दोन लोक होती एक होता सबाउद्दीन शेख आणि दुसरा होता फही मनसारी हे सबाउद्दीन शेख आणि फही अंसारी या दोन लोकांना यांच्या खिशात राजभवनाचा नकाशा सापडला होता पण हे दोन लोक नंतर सबळ पुराव्या अभावी सुटून गेले उज्ज्वल निकमांच्या संबंधाने आतापर्यंत जर त्यांच्या केसेसचा जर रेशो काढला तर जेव्हा त्यांच्या केसेस मध्ये एक, एक नव्वद टक्के जर केसेस बघितल्या तर त्याचे निकाल हे बऱ्यापैकी संदिग्धतेने लागलेले निकाल आहे आता अशी सगळी परिस्थिती असताना आणि पोलिसांच्या नेमणुका देवेंद्रजी कडूनच होतात आणि देवेंद्रजी त्यावर ऍक्शन घेत नाहीत रोज देवेंद्रजींच्या पक्षाचे आमदार पत्रकार परिषदांमधून कागद भिरकावतात मात्र ते कागद भिरकावत असताना त्यातली जी माहिती आहे त्या माहितीनुसार पोलीस कारवाई करत नाहीत पोलीस पुन्हा भाजपच्या गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत आहेत तेव्हा या सगळ्या प्रकरणांवर आपण किती विश्वास ठेवायचा हे सगळं चालू असताना ज्या चक्रावून टाकणाऱ्या घटना घडतात काल या संबंधाने लोकशाही चॅनलवर धनंजय देशमुखजी आणि मनोज चरांगे हे दोघे बोलत होते त्यातलं मनोज जरांगे यांचं वाक्य फार महत्वाचं होतं ते असं म्हणाले की देशमुख हत्या प्रकरणाच्या आडून सरकार आपला अजेंडा राबवत आहे एक्झॅक्टली हीच exactly ही गोष्ट मी अनेक वेळा सांगायचा प्रयत्न करते की संतोष देशमुख हत्या प्रकरण हे भाजपा इष्टापत्ती म्हणून हाताळत आहे का उज्ज्वल निकमांच्या संबंधाने ज्या आतापर्यंतच्या ज्या असंख्य केसेस आम्ही बघतो त्या केसेसमध्ये नंतर पुढे काय होतं ते कळत नाही अशा वेळेला ना। ही केस कितपत तग धरू शकेल कारण चाळीस आरोपींमधल्या एकतीस आरोपी निर्दोष सुटतात अकरा शिल्लक राहतात अकरातले दोन खटला चालू असताना मरून जातात पण खटल्या चा निकाल अजिबात लागत नाही उरलेले आठ त्या आठ पैकी एकालाही फाशी होत नाही ही, ही निकमांनी जगप्रसिद्ध लढलेल्या केस ची हिस्ट्री आहे आणि निकम भाजपाचे आहेत असं सगळं असताना आपण किती उपेक्षा करायच्या या सगळ्यांकडून पण तरी सुद्धा माझं पुन्हा म्हणणं आहे की वकील कोण असावा हे ठरवण्याचा अधिकार संपूर्णत त्या, त्या, त्या पीडित कुटुंबाचा आहे त्यामुळे जर पीडित कुटुंबाला असं वाटत असेल की आमची केस अमुक एका वकिलांनी लढावी तर निश्चितपणे त्यांच्या इच्छेचा आपण सन्मान केला आ, ला पाहिजे परंतु देशमुख कुटुंबाच्या त्या या त्रासाला कारणीभूत असणारे संतोष देशमुख हत्या प्रकरणाला कारणीभूत असणाऱ्या लोकांना शिक्षा होण्यासाठी तुमच्या माझ्या प्रत्येकाने डोळ्यात तेल घालून सतर्कतेने या केसकडे बघत राहिले पाहिजे की या केस मध्ये कुठू कशी कसूर होता कामा नये ढिलाई होता कामा नये या केस मधला एक एक आरोपी त्या आरोपीच्या संबंधाने काय काय हालचाली होतात याकडे सुद्धा आपण बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे कायद्याच्या काही अजून ज्याला आपण हिडन अँगल किंवा जे आपल्या दृष्टीपथास न पडलेले पैलू आहेत त्यावर चर्चा करत राहूयाच तुर्तास तुम्हाला माझ्या म्हणण्यामध्ये काही अडचणी वाटतात का तुम्हाला काही अजून काही बोलायचं आहे का तुम्ही माझ्याशी बोलू शकता तुम्ही मला सांगू शकता तुमचं म्हणणं थेटपर्यंत थेटपणे माझ्यापर्यंत पोहोचवू शकता थँक्यू